नमस्कार प्रेक्षकांनो, टीव्ही मालिका विश्वातून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे वयाच्या 32व्या वर्षी संशयास्पद मृत्यू झाल्याने टीव्ही विश्वात एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मनोरंजन विश्वातील घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. तर मित्रांनो, Splitsvilla fame TV star Aditya Singh Rajput याचा 32व्या वर्षी मृत्यू झाला आहे. त्याच्या अंधेरीतील राहत्या घरात बाथरूममध्ये तो पडलेल्या अवस्थेत आढळून आला. त्याच्या मित्राने व वॉचमनने त्याला तात्काळ रुग्णालयात हलवले. मात्र तिथे नेल्यावर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. अभिनेता, मॉडेल आणि कास्टिंग डायरेक्टर म्हणून आदित्य सिंग राजपूतला ओळखले जात होते. आदित्यच्या मृत्यूने त्याच्या कुटुंबीयासह त्याच्या चाहत्यांना जब्बर धक्का बसलाय.